सध्या राज्यामध्ये सत्ता स्थापनेसाठी ज्या घडामोडींना वेग आलेला आहे त्यामध्ये आता फडणवीस आणि शिंदेंमधील खलबतांना जोर आल्याचं दिसतंय. कारण भेटीगाठी वाढलेल्या आहेत. फडणवीसांचा निरोप घेऊन महाजन शिंदेंकडे पोहोचले तर शिंदेंचा निरोप घेऊन उदय सामंत हे फडणवीसांकडे पोहोचले. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री Eknath Shinde, गिरीश महाजन आणि उदय सामंत यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली होती. त्यानंतर आता शिवसेनेचा निरोप घेऊन उदय सामंत सागर बंगल्यावर पोहोचले तर भाजपाकडून गिरीश महाजन हे आता शिंदेंच्या भेटीला पोहोचले. काल देखील ठाण्यातील निवासस्थानी गिरीश महाजन यांनी उशिरा शिंदेंची भेट घेतली होती. त्यामुळे या भेटीगाठी मागचं नेमकं कारण काय या संदर्भात आता चर्चांना उधाण आलेलं आहे. मात्र आता फडणवीस शिंदेंमधील खलबतांना जोर आल्याचं पाहायला मिळतंय, कारण अवघे 48 तास आता शपथविधीसाठी उरलेले आहेत. 5 डिसेंबरला महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि मुख्यमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स कायम आहे. खाते वाटपासंदर्भात आता तडजोडी केल्या जात आहेत का, भेटीगाठी होत आहेत का, तेही पाहावं लागणार आहे. आणि ज्या सूत्रांकडून माहिती मिळतीये त्यात असं कळतंय की 3 जणांचा शपथविधी होणार आहे, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. तर संभाव्य मंत्रिमंडळ कसं असणार त्या संदर्भात देखील आता चर्चा जोर पकडू लागल्यात. मात्र या भेटींगाठीमुळे काय याच्या मागचं नेमकं कारण आहे तेही आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री Eknath Shinde, गिरीश महाजन आणि उदय सामंत यांच्यात बंद दाराआड चर्चा झालेली आहे. नेमकी काय चर्चा झाली याचीच उत्सुकता सर्वांना लागली आहे. सरकार स्थापनेसाठी आता ही खलबत होत असताना दिसतीये, कारण 2 दिवसानंतर शपथविधी सोहळा आहे. अद्यापही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला नाही, कुठलीही अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. त्यामुळे कमालीचा सस्पेन्स आहे, उत्सुकता शिगेला जाऊन पोहोचलेली आहे. आणि त्यातच आता एका पक्षाचा निरोप घेऊन दुसऱ्याच्या भेटीला आणि त्याचा निरोप घेऊन हा नेता वर्षा निवासस्थानी, त्या या ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगल्या चर्चा रंगल्या आहेत. नेमकं या भेटीमागचं कारण काय आणि या बंद दाराआड काय चर्चा झाली हे अद्याप समजलेलं नाहीये. आधी बोललं जात होतं शिंदे नाराज आहेत त्यामुळे त्यांची मनधरणी केली जाते आहे. मात्र आता त्यानंतर शिंदे आजपासून जरा सक्रिय झाल्याचं दिसत आहेत, बैठका घेत आहेत. त्यांनी तपासणी केली रुग्णालयात, त्यानंतर ते थेट वर्षा निवासस्थानी पोहोचले. 5 दिवसानंतर वर्षा निवासस्थानी शिंदे पोहोचले आहेत आणि त्यांनी एक बैठकही घेतली. त्यानंतर आता महायुतीतील नेत्यांच्या भेटीगाठी देखील सुरू झालेल्या आहेत. आणि महत्त्वाचा दिवस आहे कारण भाजपाचे केंद्रीय निरीक्षक सुद्धा राज्यात आजच येणार आहेत.
या संदर्भातले अधिक अपडेट्स देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल थेट जोडले गेलेले आहेत. महेंद्र, काय या राजकीय ज्या घडामोडी आता जोर धरू लागलेल्या आहेत, भेटीगाठीचं सत्र पाहायला मिळत आहे, गिरीश महाजन शिंदेंच्या भेटीला पोहोचले, उदय सामंत सागर बंगल्यावर पोहोचले, नेमका काय निरोप घेऊन हे दोन नेते आता या ठिकाणून त्या ठिकाणात गेले?
श्रेयस, उद्या जे ते भाजपच्या गटनेतेपदाचा जे ती निवड होणार आहे आणि त्या अगोदर जी आहे ती 5 तारखेला होणाऱ्या शपथ ग्रहण सोहळा आहे त्याच्या अगोदर ज्या राजकीय घडामोडी आहेत त्या कुठेतरी वाढताना दिसत आहेत. संकटमोचन म्हणून ज्यांना गिरीश महाजन यांना संबोधलं जातं ते संकटमोचन काल Eknath Shinde यांच्या बंगल्यावरती गेले होते, त्यांची भेट घेतली होती, सकारात्मक चर्चा झाली होती. आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी वर्षा बंगल्यावरती जेव्हा काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde पोहोचले होते तेव्हा तिथे त्यांनी उदय सामंत यांच्यासोबतही चर्चा केली, तेव्हाही सकारात्मक चर्चा झाली आहे. मात्र त्यानंतर काही वेळाने Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावरती जे ते गिरीश महाजन हे पोहोचले. नेमक्या चर्चा काय झाल्या आणि घोडं कुठे अडलंय ह्याबाबत अद्याप सविस्तर आपण बोलू नाही शकत, कारण उपमुख्यमंत्री या पदासाठी आणि गृहमंत्री पदासाठी जे ते Eknath Shinde ठाम आहेत असं म्हटलं जात आहे. पण गृहमंत्रीपद हे भाजपला मिळावं अशी भाजपची ही आहे ती इच्छा आहे, त्यामुळे गृहमंत्रीपद सोडायला भाजप तयार नाही आहे. एकंदरीत या सगळ्या चर्चा आहेत त्या आता लवकरात लवकर थांबतील आणि ज्या पद्धतीने आपण पाहतोय की 5 तारखेला शपथविधी सोहळा होणार आहे आणि या शपथविधी सोहळ्यापूर्वी ज्या आहेत त्या या घडामोडी वाढताना दिसत आहेत.
ठीक
नेमकं शपथविधी सोहळ्याला कोण मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी,
या अगोदरही आपण पाहूया की काही वेळापूर्वी इथून जेव्हा गिरीश महाजन निघाले, आता ते नेमके वर्षा बंगल्यावर हा मेसेज घेऊन देवेंद्र Fadnavis ांचा गेले आहेत की काय गेले ते थोड्या वेळात आपल्याला समजेलच. आपण इथून या सगळ्या सविस्तर संदर्भाची बातमी देत आहोत, त्यामुळे काही थोडं जसं जसं वेळ जाईल तसं तसं स्पष्ट होईल, नेमकं चित्र स्पष्ट होईल.
ठीक आहे. ज्या वेळेला गिरीश महाजन बाहेर पडतील त्यावेळेला ते नेमकी काय भेट होती आणि या संदर्भातली माहिती देतीलच. महेंद्र, असेच जोडलेले राहा, पुढच्या एका बातमीवर आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे. प्रेक्षकांना ती बातमी दाखवूया, त्यानंतर बोलूया.